आज दहा ऑक्टोबर जागतिक मानसिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने Kalyan-Dombivli शहरातून एक गंभीर आणि चिंताजनक माहिती समोर आली. मनोविकार तज्ज्ञ DrVivek Chinchole यांच्या माहितीनुसार गेल्या दहा वर्षात डोंबिवलीत तब्बल पासष्ट हजार तर कल्याणमध्ये दहा ते बारा हजार रुग्णांनी मानसिक आजारांसाठी उपचार घेतले आहेत. कोरोना महामारीनंतर मानसिक आजारांचे प्रमाण दहा ते वीस टक्क्यांनी वाढले असून यामध्ये वीस ते पस्तीस वयोगटातील तरुणांचे प्रमाण सर्वाधिक म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के इतके आहे. तणाव, चिंता, नैराश्य आणि नशेखोरीचे प्रमाणही वाढताना दिसते. डॉक्टर चिंचोले यांच्या म्हणण्यानुसार अनेक जण मानसोपचार तज्ज्ञांकडे जाणं म्हणजे वेडसर असा गैरसमज करून घेतात. मात्र मानसिक आजारांवर उपचार उपलब्ध आहेत आणि वेळेत उपचार केल्यास पूर्ण बरे होणे शक्य आहे. शहरात सध्या दहा ते बारा मानसोपचार तज्ज्ञ कार्यरत आहेत, तरीही अनेक रुग्ण उपचारासाठी पुढे येत नाहीयेत. मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी आहार, विहार, निद्रा आणि विवेकी विचार या चार सूत्रांचे पालन करणं आवश्यक आहे. डॉक्टर चिंचोले यांनी आवाहन केलं आहे की योग्य झोपेची सवय लावा, मोबाईलचा स्क्रीन टाइम कमी करा, योगा आणि व्यायाम करा आणि त्यासोबतच कुटुंबासोबत वेळ घालवा. हीच मानसिक आरोग्यासाठीची खरी औषधे आहेत.
सर, दहा तारीखला मनोविकार दिन आहे, तर त्या निमित्ताने काय प्रमाण आहे एकूणच सगळं मनोविकारांचं आणि का प्रमाण ते वाढतंय?
हां, साधारणपणे वाढतं नागरीकरण, ज्याला म्हणतो शहरीकरण आपलं वाढत चाललेलं आहे. विभक्त कुटुंब पद्धती वाढत चाललेल्या आहेत. जॉईंट फॅमिलीजचं प्रमाण कमी होत चाललं आहे या आणि अशा बऱ्याच कारणांमुळे आजकाल काय होतं ना, मानसिक आजार पहा, खास करून कोरोनाच्या नंतर मानसिक आजारांचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. आपल्या डोंबिवलीचा जर विचार कराल तर साधारणपणे डोंबिवलीमध्ये सुद्धा आपण बघू शकतो की जवळपास एक दहा ते वीस टक्क्यांनी प्रमाण कोरोनाच्या नंतर या मानसिक आजारांचं वाढलेलं आहे. आता त्याची बरीचशी जी कारणं आहेत ते म्हणजे विभक्त कुटुंब पद्धती, कुटुंबांमध्ये हरवलेला संवाद, वाढत्या आर्थिक गरजा आणि या सगळ्या गोष्टींच्यामुळे हे प्रमाण थोडं थोडं वाढत चाललेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की अँझायटी डिसऑर्डर, चिंता याचं प्रमाणही प्रचंड वाढलेलं आहे. अँझायटी वाढलेलं आहे, डिप्रेशन वाढलेलं आहे. आणि आपल्या कल्याण डोंबिवलीच्या बद्दल, मानसिक स्वास्थ्याबद्दल बोलायचं तर आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये नशेखोरांचा सुद्धा प्रचंड बऱ्याच वेळा आपण बातम्या बघतोय की सबस्टन्स ॲब्यूज, ज्याला आपण ड्रग्ज म्हणतो, ॲडिक्शन म्हणतो, या ॲडिक्शनचं प्रमाणही प्रचंड वाढले आहे. या सगळ्यांचा एकंदरीत परिणाम होईल स्वास्तिक मानसिक स्वास्थ्य डोंबिवली आणि कल्याणकरांचं बऱ्यापैकी खालावत चाललेलं आहे. आता याच्यावरती जर उपचार म्हणाल तर सुरुवातीपासूनच तणाव नियोजन करणं, म्हणजे अगदी डोक्यावरून पाणी जाईपर्यंत वाट न बघता सुरुवातीच्याच काळामध्ये जेव्हा प्रचंड प्रमाणामध्ये तणाव निर्माण होतोय तेव्हा आपण हे तणाव नियोजन करणं गरजेचं आहे. ज्यासाठी आपण चतुसूत्री आपल्या आयुष्यामध्ये राबवू शकतो, राबवू शकतो, ज्याला आपण म्हणतो की निद्रा, आहार, विहार आणि विवेकी विचार. तर चांगला आहार घेणं, विहार, व्यायाम करणं, योगा करणं, त्याच्यानंतर झोप चांगल्या प्रमाणात घेणं, मोबाईल आणि स्क्रीनचा वापर टाळणं, कमीत कमी प्रमाणात त्याला यूज करणं, वापर करणं आणि विवेकी विचार, सकारात्मक विचार पद्धतीचा अंगीकार करणं, या गोष्टी जर आपण सुरुवातीलाच आपण करायला सुरुवात केली तर बऱ्याच प्रमाणात आपण तणावांचं नियोजन करू शकतो. कारण तणाव आणि पुरेशी झोप न होणं हे महत्त्वाची कारण आहे मानसिक आजारांचं प्रमाण वाढण्यामागे.